नमस्कार, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये 1 कप मैद्यामध्ये मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत आपण खारी बनवलेली आहे. तेलकट अजिबात बनत नाही. सांगितलेल्या जर मी टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर अगदी पहिल्याच प्रयत्नात तुम्ही सुद्धा परफेक्ट अशी मराठवाडा किचनच्या पद्धतीनं खारी घरच्या घरी बनवू शकताय. तर चला मग आता वेळ न घालवता लगेच आपण recipe ला सुरुवात करूया. आता खारी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथं मी एक बाऊल घेतलेला आहे. तुमच्या सोयीनुसार तुम्ही कुठलंही भांडं वापरू शकताय. भांडं हे थोडंसं खोलगट घ्यायचं म्हणजे व्यवस्थित आपल्याला पीठ मळता येईल. त्यामध्ये या वाटीनं 1 वाटी मी इथं मैदा घेतलेला आहे. यामध्ये रवा न टाकता आपण नुसती मैद्याची खारी बनवत आहोत. त्यासाठी मी 2 चमचे इथं तेल घेतलेलं आहे आणि 1 चमचा तूप घेतलेला आहे. तेल घातल्यामुळे कुरकुरीत होते आणि तूप घातल्यामुळे खुसखुशीत होते. तर दोन्हीही समप्रमाणात इथं आपल्याला वापरायचं आहे. यामध्ये 1 चमचा आपण ओवा टाकून घेतलेला आहे. खारीमध्ये ओवा टाकल्यामुळे खारी खाण्यासाठी खमंग अशी लागते आणि दिसताना पण बघा छान अशी दिसते. आता व्यवस्थित आपल्याला हे सगळं पिठाला अगोदर पाणी यामध्ये न टाकता चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि नंतर थोडं थोडंसं पाणी करत आपण हे पूर्ण पीठ मळून घेणार आहोत. तर इतपत आपण यामध्ये तेल आणि तूप टाकलेलं आहे. पिठाचा पूर्ण मुटका होत आहे, म्हणजे अगदी परफेक्ट असं याचं मोहन झालेलं आहे. पण इथं तेल तूप आपण थंड वापरलेलं आहे, अजिबात गरम सोमक काहीही वापरलेलं नाही. आता थोडं थोडंसं पाणी करत आपल्याला पूर्ण घट्टसर असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. हे पीठ जास्त पातळही ठेवायचं नाही किंवा जास्त घट्टसरही नाही, मध्यम साईजचं आपल्याला इथं मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने इथं पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावरती एक झाकण कव्हर करून आपल्याला एक 10 मिनिट व्यवस्थित हे म्हणजे सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत इथं आपल्याला साठा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी 1 चमचा तूप घेतलेला आहे आणि त्यामध्ये 2 चमचे इथं आपण कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. तुम्ही मैदा वापरला तरी चालेल, जर तुमच्याकडं कॉर्नफ्लॉवर नसेल, किंवा मग तांदळाची पिठी वापरले तरी चालेल. आता याच पद्धतीने आपल्याला एका डायरेक्शनमध्ये एक 5 ते 10 मिनिट व्यवस्थित असं हे पीठ फेटळून घ्यायचं आहे. तुम्ही जितकं व्यवस्थित हे पीठ फेटळून घ्याल तितकी तुमची खारी खुसखुशीत आणि कुरकुरीत भरपूर अशी लेअरवाली बनेल. त्यामुळे व्यवस्थितच हे पीठ फेटळून घ्या, नाहीतर खारीला अजिबात लेअर येणार नाहीत. तर या पद्धतीने आता पूर्ण हे 10 मिनिट माझं व्यवस्थित पीठ फेटळून तयार झालेलं आहे. हा साठा तुम्ही करंजीला सुद्धा लावू शकताय किंवा मग समोशाला सुद्धा लावू शकताय. इथं आता पीठसुद्धा आपलं पूर्ण व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. आता याचे मी 4 भाग करून घेतलेले आहेत आणि या पद्धतीने आपण याच्या पोळ्या लाटून घेणार आहोत. तर इथं मी एक थोडासा छोटासा गोळा घेतलेला आहे आणि याला तुम्हाला जर व्यवस्थित थोडंसं पीठ पातळसर झाले असेल तर मैदा टाकूनसुद्धा तुम्ही लाटून घेऊ शकताय.
अगदी पातळसर अशी याची पोळी लाटून घ्यायची. तर इथं बघा आता याच पद्धतीने आपण चारी पण पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता यावरती जो आपण साठा बनवून घेतला होता तो पूर्ण आपल्याला हलक्याशा हाताने व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. हा साठा जर व्यवस्थित लावून घेतला तर खारीला भरपूर अशा लेयर्स येतात. तर याच पद्धतीने आता यावरती चारी पण पोळ्या आपल्याला ठेवून व्यवस्थित असं हे सगळं याला पसरून घ्यायचं आहे. तुम्ही जर मैत्रिणींनो नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमच्यापर्यंत आपल्या मराठवाडा किचनमध्ये ज्या रोज नवनवीन पारंपरिक हटके पद्धतीच्या रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही सुद्धा घरी याचा आस्वाद घेऊ शकताय. तुमची खारी बनवल्यानंतर तितकीच छान खुसखुशीत आणि भरपूर अशी लेअरवाली झालेली आहे का ते मात्र आपल्या मराठवाडा किचनला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथं बघा या पद्धतीनं आता दोन्ही पण पोळीला मी व्यवस्थित असं हे सगळं पसरून घेतलेलं आहे मिश्रण यावरती लावून. तुम्ही नक्की एकदा म्हणजे या पद्धतीनं ही ट्राय करून बघा खारी. आता हे सगळं मिश्रण यावरती लावून झाल्यानंतर आपल्याला चारी पण बाजूनं या पद्धतीनं फोल्ड करून घ्यायचे आहे हे पोळी. तुम्ही पाहू शकताय चारी पण बाजूनं या पद्धतीनं मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ही पूर्ण पोळी फोल्ड करून घेतलेली आहे. या पद्धतीनं जर व्यवस्थित ही पोळीची जर घडी आपण टाकून घेतली तर काय होतं, आपल्याला लाटताना सुद्धा सोयीचं ठरतं आणि व्यवस्थित हव्या त्या आकाराच्या आपल्याला खारी कट करता येते. वरून मी थोडासा मैदा याला लावून घेतलेला आहे. तुमचं जर थोडंसं घट्ट पीठ असेल, नाही लावलं तरी चालेल. आता या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असं हलक्याशा हातानं हे लाटून घ्यायचं आहे. जास्त प्रेस करू नका, त्यामुळे लेयर भरपूर येणार नाहीत. तर इतपत जाड अशी ही पोळी आपण चौकोनी आकारामध्ये लाटून घेतलेली आहे. तर आता आपल्याला या पद्धतीनं कट करून घ्यायचे आहे. तर तुम्ही कटरना सुद्धा व्यवस्थित किंवा चाकूना सुद्धा ही कट करून घेऊ शकता. ही खारी बनवण्याची अतिशय सोपी पद्धत आहे. पहिल्या प्रयत्नात अगदी परफेक्ट अशी तुम्ही सुद्धा बनवू शकताय. मराठवाडा किचनच्या recipe मध्ये ज्या पद्धतीने मी छोट्या छोट्या तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत त्या मात्र नक्की फॉलो करा. त्यामुळे खारी तुमचीसुद्धा परफेक्ट बनेल आणि पहिल्या प्रयत्नात अजिबात फसणारसुद्धा नाही. तर मैत्रिणींनो या पद्धतीने आता आपल्याला हे सगळं कट करून आपण घेतलेलं आहे. जे आपण इथं मैद्याचं पीठ मळून घेतलं होतं ते आपलं अगदी परफेक्ट झालेलं आहे. त्यामुळे खारीसुद्धा व्यवस्थित अशा लेअरवाल्या बनलेल्या आहेत, खालीसुद्धा अजिबात चिटकलेलं नाही पीठ. तर याच पद्धतीने आता सगळं आपल्याला व्यवस्थित या काढून घ्यायच्या आहेत आणि इतपत आपल्याला हे सगळं जाड ठेवायचं आहे. थोडंसं जाड ठेवल्यानंतरच याला भरपूर अशा लेअर येणार आहेत. आणि जर तुम्ही पातळसर जर बनवलं तर नुसतं कुरकुरीत बनेल, लेअर अजिबात येणार नाहीत भरपूर अशा. आणि खारी ही भरपूर जर लेअर आल्या तरच खाण्यासाठी सुद्धा म्हणजे कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी लागते.
तर इथं मी तोपर्यंत एका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे तळण्यासाठी आणि आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत तयार करून घेतलेल्या खारी. तर तळत असताना तेल हे थोडंसंच थंड करून घ्या सुरुवातीला, कारण हाय फ्लेमवरती जर तुम्ही तळून घेतल्या तर त्याला पदर जास्त सुटणार नाही. त्यामुळे सुरुवातीला अगदी कमी तेलामध्ये आणि नंतर थोडीशी हाय फ्लेम ठेवून आपल्याला ह्या खारी तळून घ्यायच्या आहेत. तेलसुद्धा आपल्याला तळण्यासाठी यासाठी जास्त लागत नाही आणि तेलकट तर अजिबात बनत नाही. अगदी कमी तेलात या खारी तळल्या जातात. तर तुम्ही पाहू शकताय आता याला लेयर्स यायला सुरुवात झालेली आहे. काही पदार्थ असे असतात की ते पाहिल्यानंतर आपल्याला खूप असे अवघड वाटतात किंवा किचकट किंवा मग भरपूर असे पसाऱ्याचे भरपूर असा वेळ लागतो. पण जर ते आपण बनवायला गेलो तर अगदी जर असं म्हणजे आपण जो व्हिडिओ पाहतो किंवा एखाद्याचे पाहून जर आपण recipe बनवत असेल तर त्यांनी सांगितलेल्या ज्या ज्या छोट्या छोट्या टिप्स असतात त्या जर आपण व्यवस्थित फॉलो केल्या तर तो सुद्धा पदार्थ आपला अगदी परफेक्ट बनतो. तर इथं बघा त्याच पद्धतीनं आपल्या मराठवाडा किचनमधल्या सुद्धा रेसिपीज खूप सोप्या असतात. तुम्ही नेहमी बनवून पाहत जा आणि तुम्हाला यापुढे आपल्या मराठवाडा किचनमध्ये कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकताय. त्या पद्धतीनं नक्कीच आपण recipe दाखवण्याचा किंवा बनवण्याचा आपला प्रयत्न असेल. तर इथं बघा आपली कुरकुरीत खुसखुशीत अशी खारी भरपूर लेअरवाली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय अजिबात तेलकट ऑइलीसुद्धा बनलेली नाही. आता तयार झालेली खारी मी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. टाकल्यानंतर तुमच्या लक्षात आले असेल की भरपूर असे याला पदर सुटलेले आहेत. तर या पद्धतीने नक्की तुम्ही खारी बनवण्याचा प्रयत्न करा आणि मला सुद्धा कमेंट करून सांगा तुमचीसुद्धा खारी मराठवाडा किचनच्या पद्धतीने तितकीच कुरकुरीत खुसखुशीत भरपूर लेअर पडदे आलेली झालेली आहे का. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशाच पुढील काहीतरी नवीन आणि हटके recipe घेऊन. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमच्यापर्यंत आपल्या मराठवाडा किचनमधल्या रेसिपीज रोज पोहोचतील.